जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून भाविकांसाठी पाणपोई. संत नगरीत श्रीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविक व शहरात बाजारात येणाऱ्या नागरिकांची तहान भागविण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या संकल्पनेतून एक जूनपासून शेगाव नगरीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शहर पोलीस स्टेशनच्या वतीने पाणपोईचे उद्घाटन करण्यात आले आहे. कडक उन्हाच्या झळा सोसत हजारो भाविक भक्त श्रीच्या दर्शनासाठी तसेच आठवडी बाजार व दैनंदिन खरेदीसाठी ग्रामीण भागातील नागरिक शेगाव नगरीत येतात. त्यांची तहान भागविण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे यांच्या दूरदृष्टी संकल्पनेतून शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार ठाकरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पाणपोईचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र सोळंके, वाहतूक अधिकारी राजेश वानखेडे मुंडे, विश्व हिंदू परिषदेचे विजय राठी, पोलीस कर्मचारी यांच्यासह पत्रकार, नागरिक यांची उपस्थिती होती. Bureau report Pradeep Chavan, live Maharashtra one news, Shegaon.